यासाठी हे तायक्वांदो आहे. तायक्वांदो हे वेगवेगळ्या प्रकारचं आत्ता सध्या सुरुवात झाली होती 1978 पासून ते नंतर 2000 जेव्हा पॅरिस ऑलिम्पिक झालं. या शरीराला एक प्रकारची शिस्त लागावी, या शरीराला एक प्रकारचे नियम असावे, हे शरीर मजबूत असावं, सुदृढ असावं आणि या शरीराला स्वतः
का सगळ्यांना शिकायचंय का? हो. कोणी जर एखादी चापट जर तुमच्या कानाखाली मारली तर दुसरी चापट मारायची हिंमत तुमच्यामध्ये आपल्याला तयार करायची आहे या 10 दिवसामध्ये. मारायचं ना का मार खायचं? मारायचं, मार खायचं नाही. कारण आज युग गांधीजींचं राहिलेलं नाही. एका गालावर मारलं की दुसरी गाल पुढे करण्याचं युग आता राहिलेलं नाही. त्यामुळे आपल्याला स्वसंरक्षण करण्यासाठी गुड टच, बॅड टच काय असतं.
वेळ त्यांना देण्याचा एक प्रयत्न असणार आहे. मला तर तुम्ही सर्वांनी सांगा की उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये कोण कोण काय काय खेळलेलं आहे? कोणी खेळले का उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये काही गेम्स खेळले? बोला, कोणी पण बोला, आपल्यापैकी कोणी पण बोला की मी उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये हा खेळ दररोज खेळलेला आहे.
कोणता खेळ खेळलाय सांगा मॅडम सरांना. कोणकोणते खेळ खेळलाय? हात वरती करा, सांगा.
ठीक आहे. आता दुसरं सांगा की उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मोबाईलवर गेम्स जास्त खेळलेले कोण कोण आहेत, त्यांनी हात वर करा. हे बघा, ही संख्या किती पटकन वर येते, पटकन हात वर येतात. मोबाईलवर ज्यांनी गेम खेळलेले आहेत, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त टाइम आपण मोबाईलवर घालवलेला आहे, त्या विद्यार्थ्यांचा लगेच हात वर होतात. परंतु आपण ग्राउंडवर जाऊन खेळलेलं किंवा बाहेर आपल्या शारीरिक तंदुरुस्तीसाठी, आपल्या आरोग्यासाठी ज्यांनी विद्यार्थ्यांनी वेळ निश्चितच मनपा शाळांमध्ये पटसंख्या वाढीसाठी मनपा प्रशासन आणि शिक्षण विभाग परिपूर्ण परिश्रम घेत असून जवळपास 250च्या वर पटसंख्या ही यावर्षी वाढ झालेली आहे. त्यासोबतच गतवर्षीपासून आम्ही गुणवत्ता सुधार आणि शाळांवर लक्ष दिलेलं आहे आणि शिक्षण विभागात आमूलाग्र बदल करत आहोत. त्या अनुषंगाने आता सध्याला आम्ही तायक्वांदो प्रशिक्षण सुरुवात केलेली आहे मनपा शाळांमध्ये. त्यातील पहिली बॅच जी आहे, 30 विद्यार्थ्यांची पहिली बॅच जी आहे, त्याचा आज प्रशिक्षणाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि मनपा शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी जे आहेत त्या स्वसंरक्षणाच्या दृष्टीने तसेच आरोग्याच्या दृष्टीने सक्षम व्हाव्यात, स्वयंपूर्ण व्हाव्यात या दृष्टीने आम्ही तायक्वांदो प्रशिक्षण 10 दिवसांचं विद्यार्थ्यांना देत आहोत. आणि यानंतर प्रत्येक शाळांमध्ये याच पद्धतीनं प्रशिक्षण देऊन विद्यार्थ्यांना आरोग्याच्या दृष्टीने सक्षम करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न राहणार आहे.